मित्रांनो नमस्कार. Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण लोकसेवक म्हणजेच पब्लिक सर्वंट म्हणजे काय हे तर आपल्याला ऐकण्यात आहेच, परंतु या पब्लिक सर्वंट म्हणजेच की या लोकसेवकाची व्याख्या ही कुठल्या कायद्यामध्ये दिलेली आहे, कुठल्या कलमामध्ये दिलेली आहे, याबाबतची आपण थोडक्यात माहिती पाहूयात. तसेच लोकसेवक म्हणजेच पब्लिक सर्वंटची व्याख्या किती व्यापक आहे का थोडक्यात आहे हे देखील आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, बी एन एस म्हणजेच की भारतीय न्याय संहिता या कायद्यातील कलम दोन उपकलम अठ्ठावीसमध्ये पब्लिक सर्वंट म्हणजे काय हे थोडक्यात त्यांनी थोडक्यात म्हणजे की हे याबाबतची व्याख्या सांगितलेली आहे. पब्लिक सर्वंट लोकसेवक म्हणजे काय, तर कलम दोन उपकलम अठ्ठावीस बी एन एस प्रमाणे आपण पाहायला गेल्यास त्याच्यामध्ये सुरुवातीला जो कोणी भूसेना, नौसेना, वायुसेना या तीनही दलाचा जो कोणी सनदी अधिकारी असेल त्याला आपण लोकसेवक म्हणू शकतो. म्हणजेच की आपलं एअरफोर्स, मिलिटरी व नेव्ही यामधील कोणीही राजपत्रित अधिकारी असो अथवा कोणताही सनदी अधिकारी असो, तो लोकसेवक या व्याख्येमध्ये गणला जातो. तसेच मित्रांनो, प्रत्येक न्यायालयामधील न्यायाधीश प्रत्येक न्यायालयामधील न्यायाधीश न्यायदानाचं काम करणारा न्यायाधीश म्हणजेच तो लोक लोकसेवक म्हणून त्याला गणलं जातं. प्रत्येक न्यायालयामध्ये काम करणारा, न्यायदानाचे काम करणारा न्यायाधीश हा देखील लोकसेवकाच्याच व्याख्येमध्ये येतो. तसेच न्यायालयामध्ये प्रत्येक काम करणारा अधिकारी, न्यायालयाला सहाय्य करणारा अधिकारी, कर्मचारी, व्यक्ती, त्यामध्ये लिक्विडेटर आपण रिसिव्हर अपॉइंट करतो, रिसिव्हर, तसेच कमिशनर, एखाद्या प्रकरणामध्ये न्यायालयाला मदत करणारा व्यक्ती ज्यावेळेस न्यायालय किंवा एखादं प्राधिकरण अशा व्यक्तीला अपॉइंट करतं, अशा व्यक्तीला नियुक्त करतं, तर तो व्यक्ती देखील पब्लिक सर्वंट म्हणजेच की लोकसेवक या व्याख्येमध्ये गणला जाणार. तर असे व्यक्ती काही परमनंट नसतात. केवळ परमनंट नाही म्हणून लोकसेवक नाही असं म्हणता येईल का, तर तसं काहीही नाही. शासनाने त्याला नियुक्त केलेला असो अथवा नसो, तो शासनाचं एखादं काम करतोय, एखाद्या न्यायव्यवस्थेमध्ये तो एखादं सहाय्य करतोय, एखादं काम करतोय, एखादा दस्तावेज तयार करतोय, एखादा दस्तावेज प्रमाणित करून देतो, एखाद्या शपथेवर साक्षी घेतोय, एखाद्या शपथेवर तपासतोय, एखाद्या दस्तावेजाचा शोध घेतोय, दस्तावेज बनवतोय, दस्तावेज तयार करतोय, त्याचं भाषांतर करतोय, तर अशा प्रकारचे जे आहेत हे स सर्व व्यक्ती हे लोकसेवक या व्याख्येमध्ये येतात. तसेच मित्रांनो, न्यायालयाला सहाय्य करणारा प्रत्येक व्यक्ती हा लोकसेवक ह्या व्याख्येमध्ये येतो. त्यामध्ये जसे की ज्युरी सदस्य असतील, एखाद्या प्रकरणामध्ये एखाद्या न्यायालयाने एखाद्या वकील असो अथवा एखादा एक्सपर्ट व्यक्ती असो, एखाद्या व्यक्तीला जर न्यायालयाला आपण सहाय्य करावे, एखाद्या प्रकरणामध्ये आपण मदत करावी म्हणून जर त्यांची अपॉइंटमेंट केलेली असेल तर तो व्यक्ती देखील लोकसेवक या व्याख्येमध्ये गणला जातो. तसंच न्यायालयाला सहाय्य करणारे इतर जे काही घटक आहेत, जे कोण पंचायत सदस्य आहेत त्यातील, हे सर्व लोक हे लोकसेवक या व्याख्येमध्ये येतात, म्हणजेच की पब्लिक सर्वंट म्हणून यांना गणलं जातं. तर मित्रांनो, त्यानंतर आहे की एखादा आर्बिट्रेशन, एखादा लवाद स्थापन केलेला आहे. एखाद्या न्यायालयाने किंवा एखाद्या प्राधिकरणाने एखाद्या लवादाला अधिकार दिलेले आहेत की एखाद्या प्रकरणाची आपण सुनावणी घ्यावी, आपण आपल्या स्तरावर ते प्रकरण चालवावं, त्याचा निकाल जो काय आहे तो आपण न्यायनिर्णय द्यावा. अशा प्रकारे एखादा लवाद स्थापन झालेला असेल, एखादं आर्बिट्रेशन असेल, हे देखील लोकसेवक पब्लिक सर्वंट यांच्याच व्याख्येमध्ये येतात. त्यानंतर मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या अधिकाऱ्याला ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला स्थानबद्ध करण्याचे अधिकार दिलेले असतील, एखाद्या व्यक्तीला पकडून ठेवण्याचे अधिकार दिलेले असतील, एखाद्या व्यक्तीला एखादं गैरकृत्य करू नये म्हणून त्याला प्रतिबंधित करण्याचे अधिकार दिलेले असतील, तर असा व्यक्ती देखील तो पब्लिक सर्वंट ह्या व्याख्येतच येतो. म्हणजेच की पोलीस अथॉरिटी आहेत, सुरक्षा रक्षक आहेत किंवा इतर जे कोणी असतील ज्यांना स्थानबद्ध करण्याचे अधिकार दिलेले आहेत, असा प्रत्येक सदस्य जो शासकीय असेल, निमशासकीय असेल, एखाद्या संस्थेचा असेल, परंतु अशा संस्थेला शासनाची त्यांना आर्थिक सहाय्य असेल, अशा संस्थेतील शासकीय किंवा निमशासकीयमधील कुठलाही व्यक्ती ज्याला स्थानबद्ध करण्याचे अधिकार दिलेले आहेत हा देखील लोकसेवक याच व्याख्येमध्ये गणला जातो, याच व्याख्येमध्ये त्याला समाविष्ट केलं जातं. तसेच एखाद्या व्यक्तीला शासनाने अधिकार दिलेले आहे की एखादी मालमत्ता जप्त करा, ती तुमच्या ताब्यात घ्या, तिची विल्हेवाट लावा, ती विक्री करा किंवा त्याबाबतचे ती मालमत्ता सोडण्याचे अधिकार ज्यांना दिलेले आहेत, ताब्यात घेण्याचे अधिकार ज्यांना दिलेले आहेत किंवा ते मालमत्ता खर्च करण्याचे अधिकार देखील ज्यांना दिलेले आहेत, असा व्यक्ती म्हणजे लोकसेवक या व्याख्येमध्ये तो देखील समाविष्ट होतो, मोडतो.
तसेच मित्रांनो, अपराधांना प्रतिबंध करण्यासाठी ज्या व्यक्तीला अधिकार दिलेले आहेत किंवा एखादा अपराध घडलेला आहे त्या अपराधाची एखादी खबर देण्यासाठी, माहिती देण्यासाठी ज्या व्यक्तीला नियुक्ती केलेलं आहे किंवा एखाद्या व्यक्तीला अशा अपराधांना पकडून न्यायालयासमोर आणण्यासाठी प्राधिकार दिलेले आहेत, अधिकार दिलेले आहेत, असा व्यक्ती म्हणजे लोकसेवक होय. म्हणजे त्यामध्ये पोलीस शंभर टक्के येतात. तसेच त्यातील कोणी सेवक असेल, शिपाई असेल, जे काही वर्गीकरण केलेले आहे ते सर्वच अधिकारी कर्मचारी हे याच्यामध्ये येतात. तर मित्रांनो, त्यानंतर एखाद्या गावचा, एखाद्या नगराचा किंवा एखाद्या जिल्ह्याच्या ठिकाणी कोणताही धार्मिक कार्य किंवा सामाजिक प्रयोजनासाठी माल एखादी मालमत्ता ताब्यात घेणे, स्वीकारणे, ठेवणे, खर्च करणे अशा प्रकारचा जरी अधिकार एखाद्या व्यक्तीला दिलेला असेल किंवा त्याबाबतची पट्टी वसूल करणे किंवा त्याबाबतची वर्गणी गोळा करणे असा अशा व्यक्तीला देखील आपण पब्लिक सर्वंट ह्या व्याख्येमध्ये आपण गणू शकतो. मित्रांनो, तसंच निवडणूक प्रक्रिया पार पाडणे, निवडणूक याद्या तयार करणे, निवडणूक याद्या अद्ययावत करणे, निवडणूक याद्या प्रकाशित करणे, निवडणूक यादी दुरुस्त करणे, त्यात सुधारणा करणे, यातील सर्व निवडणूक आयुक्तासहित निवडणूक कर्मचारी, निवडणूक सेवकापासून ते कर्मचाऱ्यापर्यंत सर्वच हे लोकसेवक या व्याख्येमध्ये गणले जातात. तसेच निवडणूक प्रक्रिया पार पाडणे व ती प्रक्रिया हाताळणे यामध्ये जे कोणी त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये जे कोणी लोक समाविष्ट असतील ते सर्व लोक हे लोकसेवक ह्या व्याख्येमध्ये येतात. तसेच मित्रांनो, कलम दोन उपकलम अठ्ठावीस मधील उपकलम बारा ए आणि बी मध्ये सर्वात सोपी व्याख्या या लोकसेवकाची सांगितलेली आहे, ती म्हणजे शासनाच्या सेवेत असलेली व्यक्ती किंवा शासनाकडून वेतन घेणारी व्यक्ती अगर सार्वजनिक काम करण्याबद्दल फी अगर कमिशन स्वरूपात रक्कम स्वीकारणारी व्यक्ती म्हणजे लोकसेवक होय. तर आतापर्यंत जेवढ्या आपण लोकसेवकाच्या व्याख्या पाहिल्या त्यामधील कलम दोन उपकलम अठ्ठावीस त्यामधील उपकलम बारा ए मध्ये जी व्याख्या दिलेली आहे त्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेले आहे की शासनाच्या सेवेत असलेली व्यक्ती. ठीक आहे, आता शासनाच्या सेवेत असलेली व्यक्ती ती तर आली. त्याचसोबत मित्रांनो शासनाकडून वेतन घेणारी व्यक्ती. आता वेतन घेणारी व्यक्ती म्हणजे त्यात वेतन घेणारे हे परमनंट मेंबर सुद्धा असू शकतात आणि टेम्पररी मेंबर सुद्धा असू शकतात. त्यासोबत मित्रांनो एखादं काम करण्यासाठी किंवा सार्वजनिक काम करण्याबद्दल फी अगर कमिशन स्वरूपात रक्कम स्वीकारणारी व्यक्ती, ती देखील ही लोकसेवक ह्याच व्याख्येमध्ये येते. तसेच मित्रांनो, स्थानिक प्राधिकरण म्हणजेच की एखाद्या संस्था आहेत किंवा केंद्रीय प्राधिकरण अगर राज्याच्या स्थापन झालेल्या एखाद्या महामंडळाच्या अगर कंपनी कायदा जो आहे, कंपनी ॲक्ट, कंपनी ॲक्टमधील कलम सहाशे सतरा अन्वये शासकीय कंपनीच्या सेवेत असणारा प्रत्येक व्यक्ती जो की वेतन घेतो, जो की पगार घेतो, जो की मानधन घेतो, जो की रेम्युनरेशन घेतो, असा प्रत्येक व्यक्ती हा लोकसेवक म्हणून गणला जातो व लोकसेवक ह्या व्याख्येमध्ये येतो. मित्रांनो, यामध्ये अशा व्यक्तीला शासनाने नियुक्त केलेलेच असावे असं काहीही नाही. शासनाने नियुक्त केलेले असू अथवा नसू, हे प्रत्येक व्यक्ती हे लोकसेवक म्हणजे की पब्लिक सर्वंट या डेफिनेशनमध्ये येतात. तर मित्रांनो, थोडक्यात आज आपण पाहिलं की लोकसेवक म्हणजेच पब्लिक सर्वंट म्हणजे काय, पब्लिक सर्वंटची व्याख्या ही कुठल्या कायद्यात व कुठल्या कलमामध्ये दिलेली आहे हे देखील आपण पाहिलं. ही माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करावे, लाईक करावे व सबस्क्राईब करावे. धन्यवाद.